संस्कृत भारती पश्चिम महाराष्ट्र सोलापूर जनपद आयोजित दहा दिवसीय संस्कृत संभाषण शिबिराचा समारोप थाटात पार पडला.
या दहा दिवसीय संभाषण शिबिरात येऊन संस्कृत बोलायला शिकलेल्यांनी कथा, गीतं, संस्कृत सुभाषितं, संस्कृत भाषेतून स्वपरिचय आणि नाटकं अशा अनेक कलांचं सादरीकरण केलं. या समारोप सोहळ्याला मुख्य अतिथी म्हणून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील सहाय्यक प्राध्यापिका श्रुती देवळे यांनी उपस्थित राहून सर्वांना उद्बोधन केलं. या दहा दिवसीय वर्गात संस्कृत संभाषण प्रशिक्षक सचिन व्यंकटेश सवाई यांनी अगदी सरळ आणि सोप्या पद्धतीनं हसत खेळत विनामूल्य संस्कृत संभाषण शिकवलं. या वर्गाला योग शिक्षक नारायण कोंकाटी, गोविंद अग्निहोत्री, अर्पिता अग्निहोत्री, अश्विनी सवाई, पद्मा गांगजी, अभियांत्रिकी महाविद्यालयातील विद्यार्थिनी गौतमी, चैत्रा, सौम्या याशिवाय बृहन्मठ होटगी बाळीवेस येथील निवासी विद्यार्थी असे एकूण साठ जण उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संस्कृत भारतीच्या सरल परीक्षा प्रमुख तेजश्री पगडीमल यांनी केलं. आभार प्रदर्शन वैभव कामतकर यांनी केलं.